नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आहे ना डाळ वडे बनवणार आहोत. तर पाऊस आला की कसं असतं की आपल्याला एक भजी किंवा डाळ वडे असं काहीतरी फ्राय पदार्थ खाण्याची खूप इच्छा होते, तर बाहेर जायचा कंटाळा येतो. मग आपण आता घरी डाळ वडे कसे साध्या सोप्या पद्धतीत कसे होते ते आता आपण बघून घेऊया. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण आता बघून घेऊया. ही चण्याची डाळ आहे, एक वाटी आपण भिजत टाकलेली, तर एक वाटीची आहे ना दोन वाटी डाळ झालेली आहे.
हं. अच्छा. हं. ओके.
तर आपल्याला ही डाळ आहे ना वाटून घ्यायची, साधारण जाडसरच वाटून घ्यायचे, बारीक नाही वाटायचे.
अच्छा. बरं.
डाळ वड्याला कशी जरा जाडसर अशी असेल ना तर असे खायला पण छान लागतात.
हं, हं. अच्छा.
आणि हा एक कांदा घेतलेला आहे बघा, बारीक कापून घेतलेला आहे कांदा.
ओके.
मग कांदा कसा असा लगेच म्हणजे फ्राय पण लवकर होतो आणि शिजलाही लवकर जातो, त्याच्यामुळे असा बारीक कापून घेतलेला आहे.
हं, हं. अच्छा.
आणि या मिरच्या घेतलेल्या आहेत
ओके.
आणि लसूण आणि आलं घेतले, हे पण आपल्याला वाटूनच घ्यायचं आहे.
अच्छा. ओके.
आणि अर्धा चमच हळद घेतले, जिरं घेतलेलं आहे आणि मीठ.
हं. हं.
हे एवढं साहित्य आहे.
अच्छा. हे डाल वड्याचं साहित्य आहे पूर्ण. त्यासोबत आपण चटणी पण वाटणार आहे.
हो हो हो. तर चटणीसाठी ना आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत आणि आल्याचा आहे ना एकच तुकडा टाकायचा आहे त्याच्यात, आणि लसूणही आपल्याला एखाद दुसरी टाकायची आहे लसूण चटणीमध्ये, कारण जास्त लसूण नाही आपण चटणीमध्ये वापरत.
तर हं. हं. अच्छा. अ, बरं. हं, हं.
आणि मीठ आणि थोडं जिरं आणि ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर अशी थोडीशी बारीक करून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही केलेली आहे कारण आपल्याला मिक्सरला वाटायची आहे.
ओके. अच्छा. हं. बरं.
आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत आणि खोबरं आहे.
अच्छा. ओके. तर हे पूर्ण अच्छा.
हे चटणीचं साहित्य झालं.
अशा रीतीने पूर्ण हे साहित्य घेतलेलं आहे. तर आता पहिलं काय करायचं आपल्याला?
आता पहिलं आपल्याला हे वाटून घेऊया.
डाळ वाटून घेऊ.
हो हो हो, डाळ आपण खलबत्त्यामध्येच वाटून घेणार आहोत.
ओके. मिक्सरला पण जाडसर वाटून घेऊ शकता तुम्ही.
हो, मिक्सरला एक दोन तीन मिनिटातच डाळ वाटून होईल.
आपल्याकडे खलबत्ता आहे म्हणून आपण खलबत्त्यामध्ये वाटतोय.
हो हो. आणि काय एकदम बारीक नाही आपल्याला करायचे ना, साधारण थोडी अख्खी अख्खीच ठेवायची,
हं. अच्छा.
त्याच्यामुळे आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेतोय.
हं.
हे बघा, असे ना जाडसर आपण वाटून घेतले.
हो.
तर आता आहे ना आपल्याला ह्याच्यात एक दोन लसूण घेते मी, ते आपण आपल्याला वाटून घ्यायचे आहेत.
हं. अच्छा.
चवीला कसे मग डाळ वडे जरा छान लागतात.
ओके.
आणि एक आल्याचा तुकडा पण घेते.
अच्छा.
थोडंसं जिरं, जिरं जर तुम्हाला वरून टाकायचं आहे ना तर वरून पण तुम्ही टाकू शकता किंवा वाटणात घेतलं तरी हरकत नाही.
ओके. हं. अच्छा.
ते पण असं थोडं वाटून घ्यायचं जिरं. जिरं वाटलं तर जरा चव छान येते, व या वरून टाकलं तरी पण काय हरकत नाही, पण थोडंसं वाटणात घेतलं तर चव जरा छान लागते.
हं. अच्छा.
आणि ह्या आपण एक कशा आपल्याला तिखट पाहिजे असेल तर आपण जास्त मिरच्या टाकू शकतो. मी याच्यात एक चार मिरच्या घेते, त्या आपण अशा वाटून घ्यायच्या.
हं, हं. अच्छा.
तोडून टाकलेल्या आहेत मिरच्या. मिरच्या कशा तोडून टाकल्या ना तर ते उडत नाही मिरच्या, म्हणून त्या तोडून टाकलेल्या आहेत.
हं. हं.
अशा दोन तुकडे करून घेतलेले आहेत मिरच्यांचे. कसं पाऊस तर आता येणारच आहे, मग पावसातून कसं हे फ्राय पदार्थ आपल्याला खूप आवडतात किंवा कधी बाहेर जायचा कंटाळा येतो, मग असं थोडक्यात थोडकं आपण असं घरी करून खाऊ शकतो आणि टाईमही जास्त जात नाही.
हो.
एक मिक्सरला लावलं तुम्ही तर एक कमीत कमी पंधरा वीस मिनिटाचं काम आहे. हे बघा, सर्व आहे नाही असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे आपण, काहीच एकदम बारीक नाही केलेलं आहे.
हं.
मिरच्याही जाड जाड आहेत आणि डाल पण आपण जाडसरच ठेवलेली आहे. बघा, मध्ये मध्ये कशी डाल दिसली ना अशी जरा दाताखाली आली की छान वाटतं असं दाल वडे खायला पण बरे वाटतात. हे आता मी काढून घेते.
ओके.
हे आता मस्त असं थोडं जरा मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यात मीठ टाकायचं.
हं. अच्छा.
हे मीठ पण छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यात जो कांदा घेतलेला आहे ना कापून, तो याच्यात टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत.
हं, हं. अच्छा. कांदा पण साधारण बारीक कापायचा.
हो हो, म्हणजे दालवडे करायला आपल्याला त्रास पण होत नाही आणि कांदा म्हणजे फ्राय पण लवकर होतो बारीक कापल्याने.
हं. हो.
थोडीशी हळद टाकते.
अच्छा.
तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरची पावडर पण ह्याच्यात टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे.
हो. आपण मिरच्या वापरल्यात त्यामुळं.
आपण मिरच्या वापरल्या त्याच्यामुळे आपण मिरची पावडर वापरलेली नाही. हे झालं मिक्स, एकदम असं व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि मग झालं हे मिश्रण एकदम रेडी.
हं.
आपल्याला लगेच दालवडे करायला आपण तयार. हे काही ठेवायची गरज नाही.
अच्छा.
तर आता आपण तेल गरम करायला ठेवूया आणि दाल वडे करून घेऊया.
हं.
तेल आपण आहे ना गरम करायला ठेवलेलं बघा. तर आता तेल गरम झालंय की नाही ते बघण्यासाठी आहे ना, हे बघा एवढंसं हे मिश्रण आहे ना सोडते तेलात.
हं, हं. हं. हां.
बघा तेल गरम झालंय.
ओके. हो.
तेल गरम झालं ना तर असं हे वरती येते, नाहीतर आहे ना चिकटून राहते कढईला.
हां. हो.
म्हणून असं थोडंसं टाकून बघायचं तेल गरम झालंय की नाही.
अच्छा. ओके.
आणि तेलही गरम करताना गॅस आहे ना शक्यतो स्लोच ठेवायचा, तर फास्ट केला ना तर तेल जास्त गरम होतं.
अच्छा. हं, हं, हं. तर आता दाल वडे बनवायला सुरुवात करूया.
हो हो, हे बघा असे आहेत ना आपण असे छोटे छोटे बनवायचे. म्हणजे छोटे छोटे बनवल्याने काय होतं, फ्राय लवकर होतात आणि शक्य होईल ना तेवढे आपण पातळ करून घ्यायचे, म्हणजे फ्राय एकदम छान होतात ना, कुरकुरीत लागतात.
हं. हं. अच्छा.
हे बघा असे हे छोटे साईज केलेले आहेत, आपण मोठे मोठे नाही करणार आहोत, आपण छोटे छोटे करणार आहोत.
ओके. हं, हं. अच्छा.
आता हे अलगद आहेत ना असे तेलात सोडायचे,
ओके. हे बघा.
असे एकदम हलक्या हाताने बनवायचे.
प्रेमाने बनवायचे एकदम.
हो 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 हो, तेलाचा पदार्थ असा प्रेमानेच बनवायचा जरा, आणि प्रेमानेच असा तेलात सोडायचा.
सोडायचं. हो, म्हणजे उडत पण नाही तेल आणि गॅस शक्यतो स्लो ठेवायचं, म्हणजे चांगल्या प्रकारे शेकला जातो.
हो, जरा कुरकुरीत असा शेकला जातो.
हं.
एकदम हलक्या हाताने सोडायचं. कसं असे लगेच सोडले तर हे पण तुटण्याची शक्यता असते आणि अंगावरही उडण्याची शक्यता असते, म्हणून आहेत ना एकदम असे हलक्या हाताने असे सोडायचे.
हं. हो.
एका टायमाला चार ते पाच तुम्ही टाकू शकता. मोठे बनवले तर दोन या तीनच टाकू शकता.
हो, शक्यतो छोट्या साईजचे बनवायचे, शेकतात पण लवकर आणि खायला पण जरा बरे वाटतात.
दाल वडे कसे आपण गाडीवर घेतो, एक दहा रुपयाचे साधारण दोन देतात किंवा छोटे छोटे असतील तर तीन देतात.
हो. हो.
तर घरी कधीतरी असे बनवले तर छान लागतात आणि खायला पण बरे पण.
पौष्टिक पण आणि स्वस्त पण.
आणि पाऊस पडत असेल तर असं खाण्याची खूप इच्छा तर होतेच.
हो, काहीतरी गरमागरम.
हां, हे बघा मस्त असे दाल वडे आपले तयार आहेत. एक हो छान असा कलर पण आलेला आहे बघा, किती भारी दिसते.
हो, मस्त कलर आलाय. हं. हो. पाच मिनिटामध्ये साधारण फ्राय होतात छान प्रकारे.
हो, उलटे सुलटे करेपर्यंत ते पाच मिनटं होतातच, जरा पाच मिनिटात होतात एकदम तयार
हो. हे बघा.
आपले दाल वडे तयार.
तेल पण जास्त राहिलेलं नाहीये.
तेल कारण ही डाल आपण अशी वाटून एकदम पेस्ट करून घेत नाही ना, ही डाल कशी अख्खी अख्खी असते ना, त्याच्यामुळे त्याच्यात आहे ना तेल राहत नाही.
हं, हं, हं. हो. हो, आपण टिश्यूचा वापर करतोच, जेणेकरून जर एक्स्ट्रा तेल असेल तर ते पण निघून जातं.
हो हो,
अशाच प्रकारे बाकीचे जे दाल वडे आहेत ना ते पण तयार करून घेऊया.
बनवताना आहे ना छान प्रकारे ते प्रेस करून घ्यायचे. हे बघ.
हो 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 एकदम व्यवस्थित असे थोडे हलक्या हाताने करून घ्यायचं.
हं.
असं दाबला तर हा फुटण्याची शक्यता असते, म्हणून हलक्या हाताने असे जरा प्रेमाने त्यांना असे टाकायचे.
हो. हो. कधी पण तेलामध्ये कोणती गोष्ट सोडताय ना फ्राय करताना तर स्लोच सोडायची, म्हणजे तुम्हाला पण तेल उडण्याची कसली भीती नाही.
मग तेल गरम असतं ना, त्याच्यामुळे जरा स्लो स्लो टाकलं ना तर तेलही उडत नाही आपल्यावर आणि आपल्यालाही भीती नाही.
हं. हो. तर आता हे सर्व दालवडे फ्राय करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चटणी पण बनवायची आहे.
हो, दाल वडे तर आपले तयार आहेत, झालेले आहेत बघा मस्त एकदम.
हो. हं.
तर आता आपण आहे ना चटणी वाटून घेऊया.
बरं.
आपले दाल वडे तयार झालेले आहेत.
हं.
तर आता आपण आहे ना चटणी करून घेऊया. त्या चटणीसाठी हे खोबरं टाकते, शेंगदाणे, मिरच्या,
ओके. हं. हं. हं.
आलं आणि लसूण, मीठ,
हं. ओके.
जिरं आणि कोथिंबीर.
हं. अच्छा.
हे एवढं साहित्य आहे आपलं.
ओके. छान बारीक अशी चटणी वाटून घ्यायची.
हो हो. ह्याच्यात आपण आहे ना थोडं पाणी टाकतोय बघा, एक अर्धी वाटी पाणी टाकतोय.
अच्छा.
हे बघा चटणी मस्त तयार झालेली आहे बघा आपली, छान कलरही आलेला आहे, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे.
हो.
चटणी वाटून झालेली आहे आणि थोडा सॉसही घेतलेला आहे आपण.
हो. अच्छा.
आणि दालवडे तयार आहेत.
हो.
तर आता खायला रेडी. आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि दालवडे खायला घेऊया.
हं.
अशा प्रकारे मस्त असे दालवडे तयार झालेले आहेत. तर आपण कसे गाडीवर जातो आणि दालवडे घेतो, तर कसे एक मोजके दालवडे घेऊन आपण खातो. तर घरी बनवले ना तर आपण भरपेट खाऊ पण शकतो आणि असे व्यवस्थित आणि सुपीक. तर अशा प्रकारे आहे ना तुम्ही दालवडे आहेत ना घरी करून बघा आणि कसे झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.